सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी ही कथा वाचण्या अगोदर लॉकडाऊन एक प्रेमकथा ही कहाणी वाचा, म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. राम लायब्ररीमधून बाहेर आला आणि त्यानं ओमला हाताला धरून पकडला आणि विचारलं, आता तू हे नक्की काय करत होतास ते मला समजेल का? त्या मुलाला तू पैसे का the less? आणि ओमने रामच्या हातातून हात हिसकावून घेतला आणि त्याला डॅशिंग लुक देऊन म्हणाला, ए, तू तुझ्या कामाशी काम ठेव, माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करू नको. मी काय करतो, कुठे जातो याच्याशी तुझं काहीही देणं घेणं नाही. राम म्हणाला, हे बघ ओम, काल तू तुरुंगात जाता जाता वाचलेला आहेस. आई बाबांना वाईट वाटेल म्हणून मी ते प्रकरण जिथल्या तिथं मिटवलं आहे आणि तरीही तू सुधारला नाहीस तर गोष्टी खूप अवघड होऊन बसतील. ओम, तू कधी शहाणा होणार आहेस? तुला आता अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत, लक्षात येते का तुझ्या? आता तू सज्ञान आहेस. इथून पुढे तू केलेला कोणताही गुन्हा शिक्षेस पात्र असेल, लक्षात ठेव. आणि ओम फार तुच्छतेने रामकडे बघून म्हणाला, तू कायद्याचा रक्षक आहेस का? तू वकील आहेस की तू न्यायाधीश आहेस? कोण कोण आहेस रे तू मला लेक्चर देणारा? म्हणून मला जिथे तिथे तू असतोस तिथे यायचं नसतं. पण काय करणार, दुर्दैवाने तू इथे आहेस. घरीही लेक्चर झाडतोस आणि इथेही तेच करतोस ना? आणि तुला सांगितले ना माझ्यापासून लांब राहायचं, माझ्यामध्ये नाक खुपसायचं नाही. मी काहीही करेल, तुला त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. असं म्हणून ओम तिथून निघाला. इतक्यात पुन्हा रामनं त्याच्या दंडाला पकडलं आणि जबरदस्ती त्याला थांबवत म्हणाला, ओम, मूर्खासारखं करू नकोस. हे कॉलेज आहे आणि तुझी लक्षणं मला काही ठीक दिसत नाहीत. ओम त्याला हसून म्हणाला, मग काय करशील? सांग ना, काय करशील? नाहीत माझी लक्षणं ठीक. कोणाला सांगशील? तुझ्या त्या प्रेमळ आईला सांगशील की बाबांना सांगशील? जा, तुला कोणाला सांगायचं त्याला सांग, पण मी असाच आहे आणि असाच राहणार. आणि इथून पुढे मला भेटू नकोस कॉलेजमध्ये, समजलं? राम म्हणाला, तू का असा वागतोस ओम? हे बघ, बाबांच्या लाडाचा आणि विश्वासाचा तू गैरफायदा घेऊ नकोस. नीट वाग, अभ्यास कर, खूप मोठा हो. हे काय चाललं आहे तुझं? आपण कॉलेजमध्ये शिकण्यासाठी येतो, पण अभ्यास सोडून तू कॉलेजमध्ये बाकी सगळं करतोस. आणि ओम म्हणाला, अच्छा, आता कळलं, तुला जलस होते ना बाबा माझे लाड करतात म्हणून, आणि तुझे ते लाड करत नाहीत म्हणून तू मला सारखा त्रास देतोस आणि सारखा टोकतोस. जे तुला मिळत नाही ते सगळं मला मिळतं म्हणून तुला त्रास होतोय. आता रामला विश्वास बसत नव्हता की ओम असा विचार करतोय त्याच्या बाबतीत.
त्यानं तर कधीच ओमची स्पर्धा केली नव्हती किंवा त्याची ईर्ष्या असूया केली नव्हती. राम त्याला म्हणाला, ओम असा का विचार करतोस? हे बघ, उलट माझ्या वाटणीचं सुखसुद्धा तुला मिळू दे अशीच मी देवाकडे प्रार्थना करतो. तिला तुला जे हवं आहे ते तू घे, पण नीट वाग. आणि ओम फार तुच्छतेने त्याच्याकडे बघून म्हणाला, तुझ्या वाटणीचं मला काहीच नको, सुखसुद्धा नको. माझ्या वाटणीचं मला घेता येतं आणि जे मला मिळत नाही ते कसं घ्यायचं हे सुद्धा मला चांगलंच माहीत आहे. असं म्हणून त्यानं सिया गेली त्या दिशेने एकदा पाहिलं आणि पुन्हा मला आडवा येऊ नकोस, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत असं म्हणून ओम तिथून क्लासरूममध्ये गेला. आणि आता रामला तर समजतच नव्हतं की ओमला कसं समजवावा. तो खूपच बिघडत चालला होता आणि आता तर काय मुलींचे मॅटर करायला लागला होता. पण यावेळी त्यानं ज्या मुलीला ट्रॅप करायचं ठरवलं आहे तिला सावध करावं की न करावं या विचारात राम पडला. मग पुन्हा कॉलेज सुटलं आणि ओम तिथेच बाईकजवळ थांबला होता. तिथं सिया आली तिच्या स्कूटीजवळ आणि ती गुपचूप तिच्या मार्गानं निघाली. इतक्यात ओम तिला म्हणाला, हे हाय, आज तरी नीट गाडी चेक कर, हवा आहे की नाही ते बघ. तसं मी त्या मुलाला चांगलाच दम दिला आहे, आता तो पुन्हा इथे कॅम्पसमध्ये दिसणार नाही. आता ओम मुद्दाम सियाला ही आठवण करून देत होता जेणेकरून तिला वाटावं की तिचा मोठा प्रॉब्लेम त्यानं सॉल्व्ह केला आहे आणि तिने त्याला काहीतरी कॉम्प्लिमेंट द्यावी त्या कामाबद्दल. आणि आता सिया सुद्धा फॉर्मॅलिटी म्हणून म्हणाली, thank you so much, खरंच तुझे खूप खूप आभार असं म्हणाली. आणि ओम पुढचं काहीतरी बोलणार इतक्यात सिया निघूनसुद्धा गेली. आणि अर्णव ओमच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, कॉंग्रॅच्युलेशन ब्रो, काल म्हणाला होतास तू की उद्या ती तुला thank you म्हणेल आणि म्हणाली सुद्धा. मिशन thank you successful झालं. आणि ओम पुन्हा कसातरीच हसला आणि दोन्ही बोटानं खालचा ओठ ओढत म्हणाला, ये तो सिर्फ शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या. आणि अर्णव त्याच्याकडे बघून आश्चर्याने म्हणाला, ओमी, उद्या तू तिच्याकडून किस घेणार आहेस की काय, म्हणून तू ओठ स्मॅश करतोस का? आणि ओम आता खूप हसला आणि म्हणाला, नाही ब्रो, ही खट्टी कैरी इतक्या लवकर माझ्या मिठीत येणार नाही. ही जरा वेगळ्या संस्कारात वाढलेली आहे, त्यामुळे हिला खूप वेगळ्या प्रकारे हँडल करावं लागेल आणि खूप मज्जा येणार आहे हिला जाळ्यात ओढून घेताना.
अर्णव म्हणाला, तुला खात्री आहे का ती सहजासहजी तुझ्या जाळ्यात येईल? आणि ओम त्याच्याशी पैज लावून म्हणाला, चल चॅलेंज लावतोस का? आणि मी जिंकलो तर तू मला मी मागेल ते देशील आणि मी जर चॅलेंज हरलो तर मी तुला तू मागेल ते देईन. आणि अर्णव त्याला हात जोडून म्हणाला, नको बाबा नको, कारण तू कधीच चॅलेंज हरणार नाहीस हे मला माहीत आहे. तू ग्रेट आहेस आणि तूच जिंकणार याची खात्री आहे मला. तू जर भलतंच काही मागितलं तर मी कुठून देणार? तुझ्यासारखे माझे वडील माझे ऐकत नाहीत. आणि ओम हसला आणि म्हणाला, डरपोक साला, चल बस गाडीवर. रोज मी तुला फुकट सोडतो आणि आणतो, मला एखाद्या दिवशी तरी ट्रीट दे ना, तुझ्या बसचे पैसे वाचत नाहीत का? अर्णव हसून म्हणाला, देणार, नक्की देणार. त्या वाचलेल्या पैशातून मी तुला आणि तुझ्या नव्या होणाऱ्या गर्लफ्रेंडला एक छान गिफ्ट देणार. आणि ओम म्हणाला, कंडोम दे कंडोम. तसा अर्णव खूप हसला आणि हसत हसतच ते दोघे घरी गेले. आता दुसऱ्या दिवशी ओम त्याच्या फिक्स जागेवरच बसला. सिया अजून आली नव्हती. ती तिची स्कूटी पार्क करत होती. इतक्यात पाठीमागून राम आला. सियानं स्कूटी पार्क केली आणि ती निघाली. इतक्यात तिची ओढणी स्कूटीत अडकली आणि तिच्या अंगावरून ओढणी पूर्ण बाजूला गेली. ती खूप प्रयत्न करायला लागली ती ओढणी काढण्याचा, पण तिला ती निघतच नव्हती. रामने ते पाहिलं. तिची मदत करावी की न करावी या विचारात तो पडला, कारण तो खूप संस्कारी होता आणि तिच्या अंगावर ओढणी नव्हती, मग तिच्याजवळ जाणार तरी कसं? तिचा चेहरा त्याला दिसत नव्हता, पण तिला अडचणीत पाहून त्याला त्याची तिची मदत करावी असं वाटलं. तो पुन्हा तिच्याजवळ जाणार इतक्यात तिची ओढणी निघाली आणि ती तशीच पुढे गेली. आणि राम मनात म्हणाला, thank God, तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मग सिया आली आणि तिच्या जागेवर बसली. आज तर सिया खूप छान दिसत होती. आज तिनं सलवार कुर्ता घातला होता, तो सुद्धा निळ्या हिरव्या रंगाचा मिक्स. थोडा ट्रेडिशनल लुक केला होता तिनं आणि एकदम क्यूट दिसत होती. मग दोन पिरियड नंतर कॉलेजमध्ये मधल्या ब्रेकमध्ये पुन्हा सिया कीर्तीसोबत लायब्ररीमध्ये गेली आणि एक पुस्तक शोधू लागली, पण तिला ते लवकर सापडत नव्हतं. तिने त्या पुस्तकाबद्दल खूप ऐकलं होतं आणि ते पुस्तक वाचण्याची तिला खूप इच्छा झाली होती. मग तिने त्या लायब्ररियनला विचारलं. त्यांनी तिला ते पुस्तक काढून दिलं. सियाला खूप मोठा अमूल्य खजिना मिळाल्यासारखा आनंद झाला. ती पुस्तक घेऊन गेली आणि इतक्यात तिथे राम आला आणि तेच पुस्तक शोधू लागला. त्यालाही तेच पुस्तक वाचायचं होतं हे त्याच्या खूप दिवसापासून मनात होतं. मग त्यानं लायब्ररियनला विचारलं आणि ते म्हणाले, अरे राम, ते पुस्तक आत्ताच एक मुलगी घेऊन गेली, तिलासुद्धा तेच हवं होतं. आणि राम मनातून थोडा खट्टू झाला आणि म्हणाला, सर, आता ते पुस्तक कधी मिळेल? ते सर म्हणाले, ते पुस्तक मोठं आहे राम, आपण आठ दिवसाची मुदत देतो स्टुडंटला.
ते पुस्तक तुला आठ दिवसानंतर भेटेल, कारण त्यानंतर पुस्तक जमा केलं नाही तर फाईन बसतो. राम म्हणाला, ओके सर, पण ते पुस्तक मिळालं की कुणालाच देऊ नका, फक्त मलाच द्या. सर म्हणाले, राम, तुला किती वाचनाची आवड आहे रे. तू नियमित रोज लायब्ररीत येत असतोस आणि आता तुझ्यासारखीच ती पण आहे बघ, तिलाही वाचनाची खूप आवड दिसते. राम म्हणाला, सर, आजच्या या मोबाईलच्या काळात वाचन संस्कृती जपणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे चांगलंच आहे ना? आणि मला नक्की सांगा पुस्तक आलं की, प्लीज सर. सर म्हणाले, ओके. मग राम दुसरी पुस्तकं घेऊन घरी गेला आणि आता सिया स्कूटी लावून धावत पळतच घरात शिरली. पटकन फ्रेश झाली आणि पुस्तक वाचायला बसली. आई म्हणाली, अगं अगं अशी काय करतेस, जेवायला तरी चल. सिया म्हणाली, नाही आई, मला हे पुस्तक आत्ताच मिळालंय आणि मला ते खूप वेळा वाचायचं. आठ दिवसाच्या आत मी ते वाचून काढणार आहे, निदान दोन तीन वेळा तरी. आई म्हणाली, इतकं काय आहे गं त्या पुस्तकात? सिया म्हणाली, तुला नाही कळणार आई, जाऊ दे. कारण ते पुस्तक तिच्या आवडत्या लेखकाचं होतं आणि प्रेमावर आधारित होतं. पहिलं प्रेम असं नाव होतं त्या पुस्तकाचं. मग सिया कंटिन्यू चार पाच तास ते पुस्तक वाचत होती आणि ते पुस्तक वाचता वाचता त्या पुस्तकामध्ये दिलेली प्रेमाची परिभाषा वाचून ती त्यामध्ये इतकी हरवून गेली की तिनं नकळतच पुन्हा ते स्केच बनवलं तिच्या स्वप्नातल्या राजकुमाराचं. तेच ओठ, तेच नाक, तेच गाल, तेच कपाळ, तेच केस, पण फक्त डोळे मिसिंग होते. रात्रीच्या जेवणानंतर सुद्धा रात्री दीड वाजेपर्यंत पुस्तक वाचत होती सिया. आणि आता सियानं पुस्तकाचं शेवटचं पान संपवून ते स्केच त्या पुस्तकातच ठेवलं आणि अशा प्रकारे तिनं पुढच्या चार दिवसांच्या आत अधाशासारखं तीन चार वेळा ते पुस्तक वाचून तोंडपाठच करून टाकलं. सहाव्या दिवशीच ते पुस्तक लायब्ररीमध्ये नेऊन जमा केलं आणि सियाला सर म्हणाले, अरे वा, वेळेच्या आत पुस्तक वाचून झालं पण. कीर्ती म्हणाली, सर, मला तर वाटतं की हिनं पुस्तक मागून आणि पुढून बघितलं आहे. इथे आम्हाला एक पान वाचणं मुश्किल आहे आणि ही म्हणे चार वेळा वाचलं पुस्तक. सर, हे तुम्हाला तरी खरं वाटतं का? आणि सिया तिला फटका देत म्हणाली, हे घे पुस्तक आणि यातलं विचार मला काय विचारायचं आहे ते. आणि कीर्तीने सुद्धा तिची परीक्षा घेण्यासाठी तिला विचारलं, पान नंबर दहावरती काय आहे, पान नंबर बारावरती काय आहे, असं कीर्ती तिला विचारायला लागली. सिया म्हणाली, त्या पानावरचं पहिलं वाक्य वाचून दाखव. मग कीर्ती तिला पहिलं वाक्य वाचून दाखवायची आणि सिया पुढचं सगळं सगळं सांगायची. आणि हे पाहून तर कीर्ती आणि सर चाटच पडले. कीर्ती म्हणाली, सिया, ही तू आहेस की कोणी भूत आहे? हे कसं शक्य आहे? सिया म्हणाली, सगळं शक्य आहे, मन लावून आवडीने वाचलं की सगळं शक्य आहे. आणि आता तर सरसुद्धा म्हणाले, इतक्या वर्षाच्या नोकरीत अशी स्टुडंट पहिल्यांदाच पाहिली, झपाटल्यासारखं वाचन करणारी. कीर्ती म्हणाली, तेच तर सर, म्हणूनच म्हणाले की ही भूत आहे की कोण. सिया म्हणाली, चल तुला सांगते मी कोण आहे. असं म्हणून सिया तिला घेऊन गेली आणि सरांनी रामला निरोप पाठवला आणि राम ते पुस्तक घ्यायला आला. त्याला ते पुस्तक मिळालं, त्यालाही खूप आनंद झाला आणि सर म्हणाले, राम आता तू किती वेळा ते पुस्तक वाचशील? राम म्हणाला, का सर, असं का विचारलं? सर म्हणाले, अरे त्या मुलीनं चार दिवसात चार वेळा हे पुस्तक वाचलं, ते सुद्धा तोंडपाठ केलं. मी तिची परीक्षा घेतली ना आणि वेळेच्या आधी पुस्तक आणून दिलं आणि ती मुलगी वेळेची किती परफेक्ट आहे हे रामला समजलं. आणि राम अविश्वासाने म्हणाला, काय सर, चार वेळा वाचलं? बाप रे, इतकी वाचनवेडी आहे का ती? सर म्हणाले, हो, तिच्या बोलण्यावरून तर तसंच वाटतं. मग राम म्हणाला, एनिवे सर thank you आणि लवकर पुस्तक दिल्याबद्दल तिलाही thank you सांगा, पुन्हा भेटली तर. आणि सर म्हणाले, राम पहिलं प्रेम हे पुस्तक वाचतोस तू, तसं काही आहे का? कोणी भेटली की काय? राम गालात हसला आणि म्हणाला, काय सर तुम्ही पण, मी फक्त ज्ञान प्रगल्भ होण्यासाठी वाचतोय, दुसरं काहीही नाही. आणि सर हसून म्हणाले, गंमत केली रे, ओके जा आता. मग राम क्लासमध्ये गेला तर तिथं काही मुलं त्याच्या नोट्स घेऊन एकमेकांकडे फेकत होते आणि कॅच कॅच खेळत होते. राम त्यांना म्हणाला, हे तुम्ही काय करताय? माझी नोटबुक द्या बरं, फाटेल ती. एक मुलगा म्हणाला, हे घे. मग राम त्याच्याजवळ गेला आणि त्यानं दुसरीकडे नोटबुक भिरकावली. दुसऱ्यानं कॅच केली आणि तो म्हणाला, हे घे. राम तिथंही गेला आणि त्यानंही तिसऱ्याकडे नोटबुक भिरकवली. असं ते रामची खिल्ली उडवत होते. राम काहीच बोलला नाही, फक्त इकडून तिकडे नोटबुकसाठी फिरत होता. इतक्यात रामचा मित्र मित्र जीवन तिथे आला आणि त्यानं मध्येच नोटबुक कॅच केली आणि सगळ्यांना ओरडला आणि म्हणाला, राम तू काय यांचं इतकं ऐकून घेतोस आणि सहन करतोस? तुला काही सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही? तुला कधीच यांचा राग येत नाही का रे? राम म्हणाला, जीवन, मला राग येणार नाही असं कधी होईल का? मीही माणूस आहे, पण मी तो कंट्रोल करतो. कुठल्याही गोष्टीची एक सहनशीलता असते आणि ती संपेपर्यंत रिॲक्ट व्हायचं नसतं. मी सुद्धा माझ्या स्वतःच्या रागाला एक बांध घातला आहे आणि तो अजून फुटला नाही. आणि जीवन म्हणाला, आणि ज्या दिवशी तो बाण फुटेल ना त्या दिवशी पृथ्वीवर प्रलय येणार, प्रलय, असंच ना? काय तू पण. राम आता हसायला लागला. मग जीवनने त्याच्यासमोर दोन्ही हात जोडले आणि म्हणाला, तुम्ही साक्षात मर्यादा पुरुषोत्तम राम आहात, आपले चरण कुठे आहेत? आणि रामने त्याला त्याचे पाय दाखवले. तसा जीवन हसायला लागला. आणि आता अर्णव ओमला म्हणाला, ओमी यार खूप बोर होतंय, खूप दिवस झाले तू सुद्धा काहीच चॅलेंजिंग केलं नाही आणि तुझी ती सो कॉल्ड लव्ह स्टोरीसुद्धा पुढे जाईना. ओम म्हणाला, सब्र का फल मीठा होता है जानी, शांत बस.
ती जंगली बिल्ली थोडी शांत होऊ दे, मग बघ मी काय करतो. आणि आता नेक्स्ट टाईम ती माझ्या मिठीत येणार. आणि हे ऐकून अर्णव शॉक झाला आणि म्हणाला, ओमी डायरेक्ट मिठी? ओम म्हणाला, येस, माझा प्लॅन असणारच आहे तसा एकदम धमाकेदार. आणि तुला बोर होतंय ना, काहीतरी थ्रिल करायचंय ना, मग आता थांब. असं म्हणून भरलेल्या क्लासमध्ये पिरियड चालू असताना ओम बाहेर गेला. त्यानं पुन्हा त्या मुलाला फोन केला आणि म्हणाला, दोरी बांधून एक गाढव घेऊन ये. तो मुलगा म्हणाला, कशाला? ओम म्हणाला, तुला सांगतो तेवढं कर. आणि त्यानं गाढवाची अरेंजमेंट केली. प्रिन्सिपलच्या गाडीला गाढव बांधलं आणि कॉलेज सुटलं आणि राम चटकन घरी निघून गेला पुस्तक वाचण्यासाठी. आणि प्रिन्सिपल सर गडबडीत गाडीत बसले आणि पुढे निघाले आणि गाढव त्यांच्या मागे मागे. तशी सगळी मुलं हसायला लागली. हे सगळं बघून सिया सुद्धा थोडी आश्चर्यचकित झाली आणि प्रिन्सिपल खाली उतरले, खूप चिडले आणि म्हणाले, कोणी केलं हे सगळं? I said कोणी केलं? आत्ताच्या आत्ता त्याला मी या कॉलेजमधून हाकलून देणार आहे. पण कोणीच कबूल होत नव्हतं. हे सगळं बघून अर्णव तर चाटच पडला आणि म्हणाला, ओमी अरे हे काय केलंस तू? आणि ओमनं त्याच्याकडे बघत डोळा मारून गप्प बसण्याचा इशारा केला आणि म्हणाला, तुला थ्रिल पाहिजे होतं ना, मग फक्त मज्जा बघ. आता प्रिन्सिपल रागात केबिनमध्ये गेले, C C T V footage पाहिलं आणि त्यात सापडला ओम. त्याला लगेच बोलवलं. ओम थोडा घाबरला, पण तो खूपच तयारीचा होता. आणि ओम रडून म्हणाला, सर मी नवीन आहे इथे आणि थर्ड इयरचा तो राम आहे ना, त्याने मला हे सगळं करायला सांगितलं. आणि प्रिन्सिपल सरांना तर विश्वासच बसला नाही की रामसारखा सिन्सिअर मुलगा असं काही करेल. आणि ओम म्हणाला, सर हवं तर तुम्ही त्याला इथे बोलवून घ्या आणि विचारा. पण सर मला रस्टिकेट करू नका प्लीज, माझी यात काहीच चूक नाही. मी घाबरलो होतो त्याला, तो मला सतत त्रास देतो, रागिंग करण्याची धमकी देतो, म्हणून मी हे केलं. आणि आता प्रिन्सिपल सरांनी रामला निरोप पाठवला, पण त्यांना कळलं की राम घरी गेला आहे. आणि सर म्हणाले, ठीक आहे, उद्या त्याला अख्ख्या कॉलेजसमोरच जाब विचारतो. आणि ओम खुश झाला आणि मनात म्हणाला, खूप लेक्चर झाडतोस ना मला संस्कारी राम, आता उद्या तुझी कशी फजिती होईल बघ तू. आणि घरी येऊन तहानभूक हरवून त्या पुस्तकात राम डोकं घालून बसला होता. आणि एक एक पान वाचत तो जिथे सियानं स्केच ठेवलं होतं त्या स्केच जवळ आला. आता काय होईल उद्या कॉलेजमध्ये आणि राम ते स्केच पाहिल का, हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये.